नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करण्यात येत आहे. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा अपडेट शेतकऱ्यांसाठी आलेला आहे. या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपये जमा होऊ लागले आहेत. या लाभार्थ्यांची यादीत नाव तुमचे पाहायचे असेल तर हा व्हिडिओ आहे, हा स्किप न करता पहा. पूर्ण अपडेट आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. पीक विमा नवीन यादी दोन हजार चोवीस शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान टाळण्यासाठी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी पी एम किसान पी एम पीक विमा योजना सुरू केली आहे, जेणेकरून पीक वि पीक नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत करता येईल. अनेक प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त झाल्याने शेतकऱ्यांना आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचे मोठे नुकसान टाळण्यासाठी पी एम पीक विमा योजना सुरू करण्यात आली आहे. तर रबी पीक विमा आणि खरीप दोन्ही पिकांसाठी लागू आहे. दो पीक विमा काढण्यासाठी शेतकऱ्यांना दोन टक्के प्रीमियम भरावा लागतो आणि सरकार रक्कम उचलते किंवा पिकांचे नुकसान हे शेतकऱ्यांना भरपाई मिळते. पीक विमा नवीन यादीमध्ये आपल्याला अनुदानाच्या लाभार्थ्यांची यादी देखील सरकारने ऑनलाईन प्रकाशित केली आहे. त्या याद्या पाहण्यासाठी खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे तुम्ही चेकआउट करून लिंक आहे ही पाहू शकता. यामध्ये बँकेकडून पाच हजार ते पन्नास हजारपर्यंतचे आता कर्ज करा. अतिवृष्टी तर पूर आणि चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने हंगामात एक इनपुट अनुदान दिले जात तसेच विहित दरात देखील ते दिले जाते. इतर मंजूर राज्य आपत्ती प्रतिसाद निधी प्रकरणे. राज्यात जुलै दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे विविध जिल्ह्यांमध्ये त्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे. अशा बाधित शेतकऱ्यांना गुंतवणूक अनुदान स्वरूपात मदत देण्यात दहा चार दोन हजार तेवीस रोजी झालेल्या मंत्रिपरिषदेच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयाचे आदेश इतर कुणा नुकसानीसाठी मदत शासन निर्णय महसूल आणि वन विभाग क्रमांक ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत पूर अशा नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातील विविध जिल्ह्यातील शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना गुंतवणूक अनुदान स्वरूपात मदत देण्यात येत आहे.